जोरात तयारी चालू आहे आमच्याकडे तुळशीच्या लग्नासाठी. फर्स्ट टाइम आमच्याकडे होत आहे हे आमच्या सोसायटीमध्ये.
लगीन घाई.
न्या, बघू.
ए कोण आहे?
काय करताय तुम्ही?
अगं आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे ना, खालती मंडप आहे सुंदर, पण आता आम्ही जरा हारबीर करायला माळा करतोय झेंडूच्या फुलांची.
तयारी चालू आहे तुळशीच्या लग्नाची. एवढा हार होऊन जाईल ना प्रज्ञा?
नाही नाही लागेल ग.
मग ती पण फुलं घे, याच्यामध्ये ऍड करू का?
हा पूर्ण एकच करूया.
नाही नाही, ही एवढी सगळे त्याचं करून टाका.
एवढ्या सगळ्याच होऊन जाईल ना?
है ना, पाहिजे ना?
ओके. ही लग्नाची गाणी पण सिलेक्ट केली आहे आपण छान छानपैकी.
हो का?
हो,
पण आपणच बोललो तर अजून छान वाटेल का जरा.
आपण मंगलाष्टका बोलणारच आहोत ना.
Okay okay. रांगोळी काढायची आहे ना आम्हाला. ती अख्खी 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 फुलं नंतर काढून टाकली ना की मग ते असं प्रॉपर नाही बसत.
अच्छा.
अशी कापून टाकली ना की मग ही कशी अशी बघ एकसारखी होतात ना, मग ती पसरतात चांगली.
हम्म.
कापू दोन तीन सुया ठेवूया.
ही ट्रिक आहे हा का नवीन, कोणाला हवी असतील ना तर अशी कापून एकदा रांगोळी काढून बघा.
एक घे, तुझ्या आता ठेवून दे सुया. तिकडे धागा गजर तुमच्या फ्रीजमध्ये आहे. टिकल्या टिकल्या पण तिकडे त्या सामान ए टिकले बिकले खाली जातील ना. तुळशीच्या लग्नाने खूप शॉपिंग झालेली आहे.
हो, तुळशीच्या लग्न.
एक मिनिट तुम्हाला दाखवतो शॉपिंग आमची. लाल कलरचा मस्त वेल्वेटचा कपडा आणला, हा पाटाखाली ठेवायचा आपल्याला.
वाव, अच्छा ठीक आहे.
आणि हे बघ,
ए वाव, सुंदरच आहे ग,
दाखव.
मस्त आहे.
देवीचा फेस आणलाय
सुंदर आहे.
मस्तच आहे.
बघ त्याला नथ घालता येईल ना?
आणि नथीला जागा आहे.
हा आणि असं फ्रेश वाटतोय चेहरा.
हो हो. आणि देवीचे दागिने पण आणलेले आहेत आपण. हे बघ, हा ठुशी आहे, हे मंगळसूत्र आणि हा तीन पदरी चैनी अशी.
हे काय आहे? ओके. हा हे श्रीमंत हार बोलतात ना याला?
हा, आणि हे कानातले.
हे सगळे तुळशीला घालणार आपण.
होय, सगळं तुळशीला आपला सजवायचं ना.
हो हो. आणि नथ कुठे आहे तुळशीची?
नथ पण आहे हा, दाखवते. ही बघ, ही नथ.
वाव, मी साडी वगैरे नेसवून मग घालणार आहे.
हो, हळद कुंकू, हिरवा चुडा पण आणलेला आहे आणि प्रसादाचे बत्ताशे पण आणलेले आहेत.
ओके.
5 फळं लागतील ना आपल्याला?
हो.
5 फळं पुढे मांडायला आपल्याला.
पाच प्रकारची का वेगवेगळी?
हो, 5 प्रकारची 5 फळं आणलेली आहेत आपण.
ओके.
बोरं जी आपल्याला तुळशीच्या त्या साहित्यामध्ये ठेवायचं आहे, पूजेच्या साहित्यामध्ये. बोरा, ऊस ऊस आणलेला आहे. हा बघा.
तुळशीच्या लग्नाला हे मेन लागतो. ऊस, चिंच.
हो, ऊस हे सगळं मेन लागतंच. आणि ही चिंच, आवळे हे पण पूजेचं मेन साहित्य आहे, जे आपण तुळशीच्या लग्नाला ठेवतो तिकडे.
काय काय आवळा, अजून काय आहे? चिंच.
हळद मिळाली का ग?
हळद पण आहे बघा, हळद पण आहे.
आहे ना.
हा हे काय आहे?
अंतरपाट, अंतरपाट आहे, अंतरपाट.
सुंदर आहे. वाव, खूपच मस्त आहे. कलर कलर हे ना रात्री खूप असं उठून दिसेल ना.
कलरफुल आहे. हा, ब्राईट मध्ये एकदम छान दिसेल ना.
हा
ही आहे आमची पूर्ण शॉपिंग तुळशीच्या लग्नाची.
आता आपण
पण आता तयारी करायला खाली जाऊया.
डार्क कलर आणला कारण की तेव्हा दिसायला.
तुळशी विवाह करून ना तुम्ही
काढ, बारीक काढा, भरपूर दिसून दे.
ते आधी 12 तुळशी आणि पहिल्या तुळशीला 5 मधल्या मंगलाष्टका आणि नंतर 2 2 लास्टच्या 5, म्हणजे किती बोललो बोला. पाण्याची बाटली तेवढी ती खिशात, घसा सुकला की पाणी पिया.
कानातले आहे.
आणि आता हे करूया मेनाच्या
खूप खाली आहे होल, मुंडावळ्या डोळ्यावर येणार आहे.
थांब बघूया, थांब ना. तर असं वर असं चिकटवू शकतो ना?
मुंडावळ्या खूप मोठे.
अच्छा, इथे इथे असं करूया.
एक चिकटली.
कुछ भी नहीं ओरिजिनल.
इथे चिटकव.
पहले इधर लगा, इसको लगाओ.
होल आहेत काय?
नाही, होल नाही आहेत काकी, डबल टेपनी चिटकवायला लागेल.
हे काढावं लागेल.
वाह, मस्त एकदम. छोड़ दे, हो गया, हो गया.
बस.
आता कानाचं पण तसंच कर.
कानातले पण आहे.
मूळ चत्वारी वाचा.
और निकल के दे.
दिसत नाही.
हळद लावायला पाहिजे ना.
हा, लाव.
थोडा आगे बना.
ए कोण आहे, कोण आहे? वेळ अजून.
फ्लावर टाइप है ना, ड्राई पार्ट, हाँ वो निकालना है.
काका तुझ्या
आहे ना, असंच ठेवायचं नाही कधी. समजा ताटबीट कधी नसेल आपल्याकडे तर आपण हळदी कुंकू टाकायचं आणि तांदळावर ठेवायचं, म्हणजे त्याला आसन दिलं.
पहिला माळ याला घाला.
नाचो.
इधर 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 दूल्हे के पीछे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
चावल बाद में डालो, रुको रुको.
भीमक रुक्मिणे नयने देखो द्वापारिता आठवा जन्मापासून या धरोनी ममता तव दुःखम्या सोसिले. पीतांबर परिवर वंदना ससोंड वक्र तुंड त्रिनेत्रा केशव नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र कृष्ण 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 हरे तुलसी माते.